नमस्कार मंडळी, कसे आहात? मी स्मिता, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आणि खूप दिवसानंतर मी आज व्हिडिओ बनवत आहे, कारण मध्यंतरी जरा थोडे दिवस मी नाही बनवला, काही कारणामुळे नाही झालं मला शक्य बनवायला आणि त्याच्यामुळे काही रेसिपी नाही पडली. मला खरं तर तुम्हाला सगळ्यांना एक विचारायचं आहे की तुम्हाला फक्त रेसिपी बघायला आवडत आहेत की अजून काही बघायला आवडेल? म्हणजे माझ्याबद्दल मी काही सांगू किंवा माझ्याबद्दल मी काही गोष्टी दाखवू, पूर्ण दिवसभराचा व्लॉग दाखवू की फक्त रेसिपी दाखवू? तुम्हाला कसे व्लॉग बघायला आवडतील मला नक्की कमेंट करून सांगा. त्या पद्धतीने मी व्लॉग बनवायचा प्रयत्न करेन आणि जसं तसं तसं मी पुढे पण प्रयत्न करेन आणखीन काही काही नवीन गोष्टी दाखवण्याचा. फक्त मला कमेंट करून सांगा की तुम्हाला कसे व्लॉग बघायला आवडतील, त्या पद्धतीने मी व्लॉग बनवायला सुरुवात करेन. चला तर आज आपण वळूया आजच्या रेसिपीकडे. आज मी सँडविच बनवणार आहे, माझ्या पद्धतीचं मी आज सँडविच दाखवणार आहे तुम्हाला. आणि माझ्याकडे सँडविच मेकर आहे, जर तुमच्याकडे सँडविच मेकर नसेल तर तुम्ही तव्यावरतीही शेकून तुम्ही करू शकता. माझ्याकडे आहे अवेलेबल म्हणून मी त्याच्यामध्ये करणार आहे. आणि मी सँडविचची बऱ्यापैकी तयारी केलेली आहे, तर तुम्हाला मी पुढे दाखवते कसं कसं मी सँडविच बनवणार आहे. असंच कंटिन्यू राहा. सँडविचसाठी मी इथं पुदिना पुदिन्याची जी आपण चटणी करतो ना त्यासाठी मी पुदिना इथं निवडून ठेवलेला आहे. एक टोमॅटो घेतलेला आहे, एक काकडी, आणि मी हा सँडविच ब्रेड घेतलेला आहे मिल्क मेडचा. छान असतो हा सँडविच ब्रेड. आणि हा सँडविच ब्रेड इथे मी बटाटे उकडत ठेवलेले होते, इथे बटर काढून ठेवलेले आहे मेल्ट व्हायला. आणि आता मी तुम्हाला पुदिन्याची मी पेस्ट कशी करणार आहे, तर याच्यामध्ये मी फक्त दोन लसणाच्या पाकळ्या आणि दोन हिरव्या मिरच्या घालणार आहे आणि पुदिना, आणि याची मी एक बारीक फाईन पेस्ट तयार करून घेणार आहे. इथं बघा मी आता छान अशी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे, एकदम अशी थोडी पातळ, एकदम पातळ नाही, थोडीशी पातळ के पातळ केलेली आहे आणि एकदम बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. याच्यामध्ये मी हिरवी मिरची, लसूण, मीठ, साखर आणि थोडंसं लिंबू वापरलेलं आहे. तो लिंबू ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असेल तर तुम्ही लिंबू वापरू शकता. आणि लसूण, हिरवी मिरची आणि पुदिना टाकून मी हे सगळं बारीक मिक्स करून घेतलेलं आहे. आणि इथे मी आता टोमॅटो आणि काकडी आणि बटाटे तिकडे माझे थंड होत आहेत, तर मी ते बारीक कट करून घेते. तर मी आता इथं तयारी करायला घेतलेली आहे आणि इथे बटर मेल्ट करून घेतलेलं आहे मी. आणि ना मी मिल्की मिस्टच्या ह्या चीज स्लाइस आणलेल्या आहेत आणि हा हे एकदम ऑप्शनल आहे, जर तुम्हाला हव्या असतील तर तुम्ही घाला, जर नाही घातल्या तरीही चालेल, अगदीच काही हरकत नाही आहे. आणि माझ्याकडे ना हे असं सँडविच मेकर आहे आणि याच्यामध्ये मी सँडविच बनवणार आहे. तर आता तुम्हाला दाखवते मी पुढं कसं कसं काय काय लावणार आहे आणि काय काय करणार आहे ते आता. आणि इथे मी सगळ्या हे कट करून घेतलेले, इथे काकडी कट केर करून घेतलेली आहे, टोमॅटो कट केलेला आहे आणि बटाटा एकदम पातळ स्लाइस कट केलेला आहे त्याच्या. आणि आता मी हे सगळं लावून घेते. आणि आपण पहिली पुदिना चटणी केली होती ती आता, आणि इथे ब्रेड आहे, तर मी आता तुम्हाला दाखवते कसं कसं काय काय लावणार आहे तुम्ही. पहिल्यांदा सुरुवातीला मी बटर लावून घेणार आहे आणि मग त्याच्यानंतर बाकी प्रोसेस चालू करणार आहे. ते एक स्लाइस घेतलेली आहे, त्याला थोडंसं बटर लावून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ही आहे पुदिना चटणी. ही पुदिना चटणी पण छान मस्त पसरून घेणार आहे आधी. हा एक ब्रेड तयार झालेला आहे माझा. आणि आता सेम असाच दुसरा एक, आणि याच्यावरती आता मी पहिल्यांदा काकडीचं लेअर देणार आहे. तुम्हाला दिसत नसेल, इथे काकडीचे असे लेअर दिलेले, त्याच्यावरती टोमॅटो, टोमॅटोचे लेअर आणि त्याच्यावरती बटाट्याचे लेअर देणार आहे. आणि आता याच्यावरती थोडंसं मी मीठ पण टाकणार आहे. थोडंसं मीठ भुरभुरूयात आपण याच्यावरती, म्हणजे टेस्टला आणखीन छान लागतं. सेम तसाच दुसरा एक हे घेणार आहे ब्रेड. आणि आता मी हे जे मशीन आहे ना हे प्रीहीट करायला ठेवणार आहे. इथे लाल लाईट लागला, आता हे प्रीहीटला मी मशीन ठेवलेलं आहे. जोपर्यंत हे प्रीहीट होते तोपर्यंत मी इकडचे दुसऱ्या ब्रेडला लावून घेते सेम बटर आणि सेम तसंच पुदिना चटणी. असं हे लावलेलं आहे इथं. आणि आता या दोन्हीच्या मध्ये मी चीज स्लाइस घालणार आहे. चीज स्लाइस घालायला विसरले होते मी. हे खरंच खूप मस्त होतं सँडविच. तुम्ही पण एकदा करा घरी आणि मला नक्की कमेंट करून सांगा तुम्ही केलं का.
हे बघा, हे असं लेअरमध्ये सँडविच दिसतंय आणि हे इथे झालेलं आहे. आणि आता हे प्रीहीट पण झालेलं आहे. आता हे उघडूया, वाफ आलेली आहे छान याला. आणि आता मी याला दोन हे आहेत, मी दाखवते आतमधून तुम्हाला, पण आता सध्या माझ्याकडे एकच रेडी आहे, तर मी एकच दाखवते पहिल्यांदा तुम्हाला. याला एक लावलेलं आहे आणि आता हे हे मी लावून घेते याच्यावरती आणि दाखवते तुम्हाला कसं होतंय ते. याचं बटन स्टार्ट केलेलं आहे आणि पाच एक दोन ते तीन मिनिटं तरी लागतात, तर मी तुम्हाला दोन तीन मिनिटांनी भेटते. आता इथे बघू शकता तुम्ही दोन्ही लाईट याच्या लागलेल्या आहेत, ऑरेंज लाईट आणि रेड लाईट. तर मी आता हे सँडविच ओपन करून बघते कसं झालंय ते, तुम्हाला दाखवते मी हे सँडविच. हे बघू शकता आपलं कुरकुरीत असं सँडविच तयार झालेलं आहे. आणि आता असेच मी सगळे सँडविच करून घेते आणि मला पण नक्की सांगा तुम्हाला आवडली का माझी रेसिपी. जर माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला फॉलो करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि भेटू आपण अशाच पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत.